आर्यसंगीत प्रसारक मंडळाच्या वतीने दरवर्षी आयोजित करण्यात येणाऱ्या सवाई गंधर्व भीमसेन महोत्सवात यंदाच्या वर्षी आपली कला सादर करणाऱ्या कलाकारांची घोषणा मंडळाचे कार्याध्यक्ष श्रीनिवास जोशी यांनी पुण्यात झालेल्या पत्रकार परिषदेत दिली यंदा महोत्सवाचे सत्तरावे वर्ष असून मुकुंदनगर येथील महाराष्ट्रीय मंडळ क्रीडा संकुल येथे बुधवार दिनांक अठरा डिसेंबर ते रविवार दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान महोत्सव संपन्न होणार आहे यावेळी आर्यसंगीत प्रसारक मंडळाचे सचिव मुकुंद संगोराम विश्वस्त शिल्पा जोशी हे देखील उपस्थित होते यावर्षीच्या महोत्सवाविषयी अधिक माहिती देताना श्रीनिवास जोशी म्हणाले माझे वडील भारतरत्न पंडित भीमसेन जोशी यांनी आपले गुरु सवाई गंधर्व यांच्या नावाने सुरू केलेल्या या महोत्सवात आजवर अनेक दिग्गज कलाकारांनी आपली कला सादर केली आहे रसिक जाणकार श्रोत्यांनी देखील महोत्सवावर अपार प्रेम केले यंदा सत्तराव्या वर्षात महोत्सव पदार्पण करीत असताना नवोदित तरीही आश्वासक दमदार कलाकारांना व्यासपीठ मिळावे या हेतूने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दिग्गज कलाकारांसोबत नव्या दमाच्या कलाकारांचे सादरीकरण या महोत्सवात होणार आहे नमस्कार आर्य संगीत प्रसारक मंडळातर्फे प्रस्तुत होणारा सत्तरावा सवाई गंधर्व भीमसेन महोत्सव हा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस या तारखा महाराष्ट्रीय मंडळाच्या क्रीडा संकुलात साजरा होणार आहे हे सत्तरावं पुष्प आहे या महोत्सवाचं आणि गुरुवारी आपण शहनाईच्या मंगलसुराने बल्लेश यांच्या सुरू करू मग आमच्या किराणा घराण्याच्या युवा गायिका शाश्वती चव्हाण दुरुंगे यांचं गायन राम देशपांडे यांचं गायन डॉक्टर एल सुब्रमण्यम यांचं कर्नाटक वायली आणि पंडित अजय चक्रवर्ती यांचं गायन शुक्रवारी चार वाजता सुरू होणाऱ्या पुष्पात सुरुवात कृष्णा बोंगाणे आणि नागेश आडगावकर या रशीद खान यांच्या शिष्यांच्या सहगायानं होईल नंतर संगीता कट्टी कुलकर्णी या किराणा घराण्याच्या बसवराज राजगुरू यांच्या यांचं गायन होईल मग अनुपमा भागवत यांचं सतार वादन होईल आणि सतराची सांगता पंडित व्यंकटेश कुमार यांचं गायन होईल शुक्रवारी मोहिनी संच असं म्हणू आपण ज्यात पाच स्त्री कलाकार आहेत त्यात रुचिरा केदार गायन सहाना बॅनर्जी सितार अनुजा बोरुडे शिंदे पखावज सावनी तळवणकर पखु तबला आणि अदिती गराडे यांचं हार्मोनियम अशा पाचांचा हा संयुक्त कलाविष्कार असणार आहे शास्त्रीय संगीताचा त्यानंतर विराज जोशी यांचं गायन होईल त्यानंतर कौशिकी चक्रवर्ती आणि त्यांचे सुपुत्र रिषित देसिकन यांचं सहगायन होईल आणि सत्राची सांगता पूर्बायन चॅटर्जी यांच्या सितार वादना शनिवारी चार वाजता सुरू होणारं सत्र असेल ते बारा वाजेपर्यंत चालेल याची अधिकृत अनुमती आपल्याला मिळालेली आहे बारा वाजेपर्यंत चार वाजता सौरभ काडगावकर हे आपलं गायन सादर करतील त्यानंतर आयान अली बंगश अमान अली बंगश यांचं सरोद वादन होईल एकत्र नंतर आनंद बाटे यांचं गायन होईल आणि नंतर राकेश चौरासी यांचं बासरी वादन होईल आणि नंतर आरती अंकलीकर टिकेकर यांचं गायन आणि पंडित उल्हास कशाळकर यांच्या गायनाने सांगत आलं रविवारी बारा वाजता दुपारी सुरू होणारं सत्र असेल याची सुरुवात संजीव अभ्यंकर यांच्या गायनाने होईल नंतर कर्नाटक सहवादन होईल कर्नाटक शैलीतलं जे शशांक सुब्रमण्यम बासरी आणि आर कोमरेश वायली यांचं असेल नंतर किराणा घराण्याचे गायक पंडित फिरोज दस्तूर यांचे शिष्य मिलिंद चित्ताळ यांचं गायन होईल नंतर आदनान सामी खान यांचं शास्त्रीय संगीताचं पियानोवर सादरीकरण होईल नंतर प्रसिद्ध नृत्यांगना आणि अभिनेत्री शोभना यांचं भरतनाट्यम नृत्य होईल आणि या महोत्सवाची सांगता डॉक्टर प्रभा अत्रे यांच्या स्मरणार्थ आदरांजली म्हणून त्यांच्या शिष्यांचं म्हणजे चार त्यांच्या ज्या त्यातल्या तीन शिष्य आणि एक शिष्य आदिती ठाकूर कुंडलकर अश्विनी मोडक अतिंद्र सरवडीकर आणि चेतना पाठक या थोडा थोडा वेळ एक स्वतंत्रपणे आणि शेवटी एक रचना गायन अशा रीतीने आपल्या गुरूंना आदरांजली अर्पण करतील आणि आमच्या महोत्सवाची पण ती एक स्मरण आदरांजली असेल तर या वेळेला आपण विविधांगी विविध घराण्याचं विविध प्रकारचं संगीत एकत्र आणण्याचा प्रयत्न केला आहे नवे जुने मध्यम वयाचे आणि कारकिर्दीचे विविध प्रकारचे कलाकार हिंदुस्थानी कर्नाटिक सगळ्या प्रकारचे आपण इथे आणण्याचा प्रयत्न केला आहे रसिकांनी नेहमीप्रमाणेच भरभरून आपल्या उपस्थितीने याचा आनंद घ्यावा आणि आम्हाला आशीर्वाद द्यावा धन्यवाद